आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी समोर आलेली आहे. लवकरच त्यांच्या खात्यावर एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. जे उदय सामंत आहेत तर मंत्री आहेत, त्यांनी माहिती दिलेली आहे बघा. तर संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे तुमच्यासाठी, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि शेअर करा, आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारकडे ही योजना जाहीर केल्या होत्या, परंतु त्या योजनेची पूर्तता करण्यासाठी पस्तीस हजार कोटीच्या पुरवणी मागण्या अशा केल्या आहेत. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपये इतक्या अतिरिक्त जी रक्कम आहे, जी निधी आहे तो मंजूर करण्यात आला. तसेच महायुतीच्या या विजयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मोठा वाटा आहे. याचबरोबर या निवडणुकीत प्रचारात बघा महायुतीच्या नेत्यांनी योजनेसाठी पैसे एकवीसशे रुपयांपर्यंत वाढवण्याचे आश्वासन दिले होते. मात्र आता निवडणुकीनंतर राज्यातील महिला व योजनेच्या डिसेंबरच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. अशातच शिवसेनेचे नेते नेते जे आहेत एकनाथ शिंदे, कॅबिनेट मंत्री उदय सामंत यांनी डिसेंबरचा हप्ता जो आहे तो तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. तर बघा कशी माहिती. विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीने लाडकी बहीण योजनेची रक्कम पंधराशेवरून एकवीसशे करण्यात आली होती असे आश्वासन दिले होते. आता निवडणुकीनंतर महायुती सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतर एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याची महिला वर्गात चर्चा सुरू झालेली आहे. आणि दरम्यान काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केलेली होती की लवकरच खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. तसेच बघू शकता तुम्ही ताईंनो की ज्या माजी मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी आता एकवीसशे रुपये कधीपासून सुरू होणार आहेत हे पण सांगितलेले आहे. आदिती तटकरे यांनी एका वृत्तपत्रात दिलेल्या माहितीत म्हटले आहे की वाढीव निधी हा लाडक्या बहिणींसाठी येत्या अर्थसंकल्पात म्हणजे दोन हजार पंचवीसपर्यंत येईल. बघा, तर ते दोन हजार पंचवीस आहे, दोन हजार पंचवीसपर्यंत येईल. त्यामुळे लाडक्या बहिणींना अजून काही दिवस थोडीफार वाट पाहावी लागणार आहे. बघा, तर तुम्हाला थोडी अजून वाट पाहावी लागणार आहे. तर ही आताची तुमच्यासाठी मोठी अपडेट आहे, मोठी बातमी आहे. तसेच ताईंनो बघू शकता, अशातच तुम्हाला लवकर पैसे मिळणार नाहीत, परंतु अनेक चर्चा सुरू झालेल्या आहेत. अशातच यांनी महिलांना एकवीसशे रुपये कधीपासून येणार आहेत हे सांगितले आहे. लाडक्या बहीण योजनेअंतर्गत महिलांना वाढीव निधी लवकरच मिळेल याबाबत निर्णय दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पनात घेतला जाईल असं आदिती तटकरे यांनी म्हटले आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना, लाडक्या महिलांना आता एकवीसशे रुपये मिळवण्यासाठी मार्च महिन्याची वाट पाहावी लागणार आहे का, तर हा अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तसेच पुढे बघू शकता, जी आता तुमच्यासाठी पाचशे चौदा कोटीची तरतूद आहे करण्यात आलेली आहे आणि ही लाडक्या बहिणींसाठी सरकारचं डबल गिफ्ट मानलं जात आहे. बघा, तर डबल गिफ्ट कसं, तर तुम्हाला अगोदर पंधराशे होते, पंधराशेचे आता एकवीसशे मिळणार आहेत, म्हणजे तुम्हाला सहाशे रुपये त्याच्यात वाढ झालेली आहे. तर ही आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे आणि ही आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. ladki bahin yojana जी आहे ती महाराष्ट्रात नंबर वनवर चालणारी योजना आहे आणि अशातच तुम्हाला बघा सध्या नागपुरात विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन आहे. यावेळी पत्रकारांनी उदय सामंत यांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे केव्हा येणार याबाबत विचारले होते. तर या प्रश्नाला उत्तर देताना उदय सामंत म्हणाले आहेत की काल पुरवणी यादीमध्ये चौदाशे कोटीची तरतूद झालेली आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा की त्यांनी त्यामुळे तुम्ही बघू शकता लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे सर्व ताईंनी, सर्व माता बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती किंवा लेटेस्ट न्यूज, लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे सर्व ताई व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता की लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रात नंबर वनवर चालणारी योजना ठरलेली आहे आणि आतापर्यंत भरपूर बहिणींना पंधराशे पंधराशे याप्रमाणे पाच पाच सहा सहा हप्ते जमा झालेले आहेत. तर तुमचा आता जो सहावा हप्ता आहे तर तो सहावा हप्ता लवकरच एकवीसशे रुपये जमा होणार आहे. जे उदय सामंत आहेत कॅबिनेट मंत्री, तर त्यांनी पण माहिती दिलेली आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांनी पण घोषणा केलेली होती की लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे आम्ही जमा करणार आहोत. त्यासाठी चौदाशे कोटीची तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे. यामध्ये बहिणींसाठी डबल गिफ्ट असू शकतं किंवा त्यांच्यासाठी मोठी खुशखबर असू शकते. बघा डबल गिफ्ट मोठी खुशखबर असू शकते की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तसेच बघा जेव्हा एकनाथ शिंदे साहेब होते मुख्यमंत्री तेव्हा त्यांनी भरपूर चांगल्या प्रकारे महिलांना पैसे दिले होते, परंतु आज आजपर्यंत कोणत्याही बहिणींना एकवीसशे रुपये मिळालेले नाहीत. त्यामुळे सर्व बहिणींचं असंच म्हणायचं होतं की मुख्यमंत्री जे आहेत ते शिंदे साहेब झाले पाहिजे होते, एकनाथ शिंदे साहेब झाले पाहिजे होते. परंतु आता बघू शकता की उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब, तर त्यांनी पण महायुतीच्या सरकारमध्ये आता युती केल्यामुळे सर्वांना हे पैसे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार, लवकरच होणार आहेत.
परंतु बघा की ही मोठी अपडेट आहे तुमच्यासाठी, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. ladki bahin yojana जी आहे ती महाराष्ट्रातील नंबर वनवर चालणारी योजना आहे आणि लाडक्या बहिणींसाठी मोठे गिफ्ट, आनंदाची बातमी तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशातच ladki bahin yojana जी आहे ती महाराष्ट्रामध्ये नंबर वन चाललेली योजना आहे आणि सर्व माता बहिणींना, सर्व ताईंना हे पैसे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट, लेटेस्ट माहिती, सरकारी योजनांसंदर्भात नवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.